हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 26 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि या शेवटच्या गुरुवारी या वर्षातली शेवटची सफला एकादशी सुद्धा आलेली आहे. तर त्यामुळे या मार्गशीर्ष गुरुवारचं महत्त्व अधिक पटीनं वाढलेलं आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी व्रत केल्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातील दारिद्र्य दूर होऊन सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तसेच ही वर्षातली सफला एकादशी आहे, तर या एकादशीचं व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला हळदी कुंकू म्हणजेच उद्यापन हे करायचं आहे आणि या व्रताची सांगता करायची आहे. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर उद्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, उद्यापन नाही केलं तरीही चालेल, पण सकाळी उठल्याबरोबर फक्त हे 2 शब्द बोलायचे आहेत. हे शब्द 2 बोलल्यामुळे शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. जीवनातील सर्व अडचणी, संकट, अडथळे दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळून तुमची भरभरून अशी प्रगती होईल. तर असे कोणते 2 शब्द आहेत जे आपल्याला बोलायचे आहेत आणि कोणत्या वेळेमध्ये बोलायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे 2 शब्द सांगणार आहे तर हे अत्यंत प्रभावी आहेत. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या असतातच आणि या समस्यातून सुटका करण्यासाठी तो नेहमी प्रयत्न करत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या समस्या या संपत नाहीत. तसेच आपल्या मनातील काही इच्छा खूप काळांपासून अपूर्ण असतात, कितीही प्रयत्न करून त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. आणि म्हणूनच जर तुम्ही उद्याच्या दिवशी हे 2 शब्द बोलला तर तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा, जुनी इच्छा ही पूर्ण होईल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे, जर हा उपाय आपल्या घरातील अगदी कोणीही करू शकतो, म्हणजे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत हा उपाय कोणीही केला तरीही चालेल. जे लहान विद्यार्थी आहेत, जे लहान मुलं आहेत, ज्यांना अभ्यासात आपलं मन एकाग्र करण्यासाठी सुद्धा हा मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच संतान प्राप्तीसाठी नवरा बायकोची भांडणं दूर होण्यासाठी सुद्धा हा मंत्र अतिशय प्रभावी आहे.
तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट असतील, अडथळे असतील आणि तुम्ही भरपूर प्रयत्न करूनही संकट अडथळे तुमचे जर दूर होत नसतील, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तसेच कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा एखाद्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, जसं की आपल्या आजूबाजूला जसे की काही जळावू प्रवृत्तीचे लोक राहतात, बऱ्याच वेळेला ती आपल्या समोर खूप गोड बोलतात आणि चांगलं बोलतात, पण त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल एक नकारात्मकता असते, वाईट विचार असतात आणि त्या व्यक्तीमुळे आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या या येत असतात. तर असा शत्रूचा त्रास, शत्रुपीडा, नजरबाधा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी सुद्धा चालेल. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला आपल्या अंथरुणामध्येच मांडी घालून बसायचं आहे. आपले दोन्ही हात आपल्या समोर धरायचे आहेत आणि आपल्या हातांकडे पाहून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि भगवंताचे आभार मानायचे आहेत की ज्यांनी आपल्याला हा आजचा दिवस दाखवला आहे. मग पृथ्वीचे आभार मानले जाते की पृथ्वी आपल्या भार तिच्या पाठीवर उचलत आहे. मग आपण आपल्या आई वडिलांचं स्मरण करतो आणि त्यांना नमस्कार करतो आणि आपली सकाळी या श्लोकाने होत असते. कराग्रे लक्ष्मी म्हणजे हाताच्या पुढच्या बाजूला लक्ष्मी ही विराजमान आहे आणि करमध्ये सरस्वती म्हणजेच कराच्या मध्यभागी देवी सरस्वतीचा वास आहे आणि करमुले तो गोविंद म्हणजेच कराच्या मध्यभागी ही श्री विष्णूंचा वास आहे. आणि मग प्रभाते करदर्शनम म्हणजेच लक्ष्मी माता सरस्वती आणि साक्षात भगवान श्री विष्णू यांच्या पावन सान्निध्यात असणाऱ्या माझ्या या हाताला मी नमस्कार करत आहे आणि जीवनामध्ये संपत्ती, ज्ञान, बुद्धी आणि देवांची कृपा मिळत राहावी यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर या प्रभावी मंत्राचा पठण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या देवांची पूजाही तुम्हाला करायची आहे. या दिवशी लक्ष्मी नारायणाचं तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात जागृत असतं. देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी 7 वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी लक्ष्मीची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला इच्छापूर्तीसाठी एक अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे. ती म्हणजे तुम्हाला 11 वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण उद्या करायचं आहे. हे पठण तुम्ही उद्या सकाळी केलं तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये केलं तरी सुद्धा चालेल. आपल्या देवघरासमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर दिव्याला, लक्ष्मीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे.
प्रार्थना करायची आहे आणि यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. या दिवशी जो पण व्यक्ती मनोभावे या स्तोत्राचं पठण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या 100% पूर्ण होतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे आणि त्यामुळे उद्याच्या दिवशी या स्तोत्राचं अवश्य पठण तुम्ही करा आणि सांगितल्याप्रमाणे उठल्याबरोबर या मंत्राचं पठण सुद्धा तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. तसेच घरामध्ये लहान मुलं असतील, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा मुलांची कोणती इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी सुद्धा मुलं ही सेवा अवश्य करू शकतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.